ए सिद्धू.
काय नाही फणसात, काय नाही
त्याच्यात काय होतं?
त्या फणसात काय गरे नव्हते. आता दुसरा फणस आपण बघूया. मी आता बघतो चांगला फणस आहे का. तेल वगैरे लावून कोयत्याला ठेवलेलं आहे मस्त. तेल लावलं की कसं चिकटत नाही. येस, इकडे आहेत ते फणस दोन. यातला हा फणस काढायला लागेल without harming the other. Mission accomplished. Let's check this. हा चांगला आहे की नाही ते. हा माहीत आहे ना, हे चांगलं आहे, भरलेलं आहे. मी आता फोडून दिलाय, ठेवलाय. आता कामाला बसतो मी. बस झालं. बाबू तू काय या दाखवते बघ. एडिटिंग करत बसलेलो मी आणि आता लंच टाइम झालाय. हा आहे माझा लंच. पुलाव आहे, फणसाची भाजी आणि ताक. मस्त आता लंच करतो आणि परत बसतो कामाला. सो मी जेवत होतो तेव्हा दोन आंबे पडले. सो ते आंबे आता मी घेऊन येतो. झाडावरून पिकलेला आंबा एवढा गोड असतो की त्याची टेस्ट वेगळीच असते. हा आहे तो झाडावर पिकलेला आंबा आणि हा आहे आंबा नंबर 2.
सो आता परिस्थिती अशी आहे, आम्हाला जांभळं कधीपासून काढायची होती आणि दिनेशला मी सांगितलं, कारण ते आमच्याकडून ते इम्पॉसिबल आहे, कारण खूप वरती जांभळं आहे ते आणि सुहास काकांना पण हवी होती ती जांभळं. सो आता दिनू येतो आहे आणि तो आता चढणार आहे आणि आपल्याला जांभळं मिळणार आहेत आज. सो होपफुली लवकर येईल तो आता लाईट, कारण आता सनसेट व्हायला ऑलमोस्ट अर्धा तास 15 मिनटं असा आहे टाईम. इकडे सनसेट होतो आहे आणि क्लाउडी पण झालं आहे वेदर. हे आहे आजचं वेदर. सनसेट व्हायला झालं आता ऑलमोस्ट. हे आमच्या घराच्या पाठीमागे, त्यामुळे जवळ आहे तिकडे. होय रे, जवळ आहेत. थांब थांब थांब, हे घालून जा. अशा प्रकारे दिनूने घातलेला आहे माउंट. थांब थांब. हा आहे आपला गोप्रोचा सेटअप आणि आता ते काढायला जातोय तो वरती. त्यामुळे या झाडाला ऍक्च्युली खूप आहे आणि जवळ पण आहेत रे.
किती दिवस बघून ठेवलं तुझ्यासाठी.
अगो पिशी पिशी घेऊन इला.
आणि कसले पडतात माहिती हो, एकदम राईट झालेले आहेत. साधे नाही. होय, फक्त काहीतरी लाभ पडतो, लावून ठेवलं ना तरी किलोभर तरी. अरे बाबा, एक्सपर्ट आहे तो. एक्सपर्ट लोकांच्या मध्ये मध्ये आपण हे करायचं. आता सगळ्या लोकांना समजलंय की मी द्राक्ष आणले, तसे तुटून पडलेत. जो तो पुढे संपवायचे आहेत. सुहास काकांना पण द्यायचे आहेत. मामा काहीतरी दे ना पिशवी वगैरे.
तसं काय येऊन देत गेले दुकानावर. अरे गोंडू केला मोठा एवढा पिकलेला.
हा टोप राहू दे इथेच. तरी काय वजन असेल याचं?
100 रुपयाची, 125 रुपयाची पाव किलो.
ही मोठी मोठी खाल्ली तर गोड लागतात.
गेले.
नाही, येतात येतात.
औषध खाऊन दे आणि त्यांका दे.
हा, खाऊन तृप्त.
खंय ते दी म्हाका बघून येवन दे. पुरे पुरे पुरे, ते हेंका सुवात काकांका देते.
ठीक आहे.
या.
वहिनी धन्यवाद हा, धन्यवाद. मस्त. आता एका 20 पेट्या पाठवल्या पार्सल आचऱ्यातून.
हां हां हां.
20 पेट्या. ही तुमच्या जांभळीची?
नाही, ती बाहेरची.
नाही, तिथे होते ते काढले त्याने.
अच्छा अच्छा.
काय म्हटलात?
एक 20 पेट्या एकानं पाठवल्या मुंबईला.
होय ना?
हो, जांभळं.
बांदिवड्यातून?
नाही नाही ना, तिकडून आचऱ्यातून.
होय ना? हा हा हा, चला चला चला.
चला, धन्यवाद. चला.
हा.
आपा खाली गेले काय?
होय होय. वेदर अचानक क्लाउडी झालंय. आता आलो आमच्या टेरेसवरती आणि टेरेसवरून व्ह्यू दाखवतो क्लाउडचा. हा आहे व्ह्यू. आला. हे काय बस काकांना देऊया.
वा, अभिनंदन अभिनंदन.
त्यात पण ना काका एक घड दाखवतो तुम्हाला. उघडा बघू. तो घड असा आहे ना, द्राक्षांसारखा भरलाय. हा बघा, हा दगड, हा घड बघा कसा भरलाय.
वा, त्याचा फोटो तरी काढ.
अरे द्राक्ष वाटतंय.
हे असं
होय होय, देणार आहे काकी. ये चल, उठ उठ ग बाबा, चल उठ, चल चल, अरे उठ, चल चल उठ, चल प्लीज.
आज मूड नाही आहे. चल, पाणी प्यायचं आहे, पाणी तिकडे होतं. चल चल, अरे चल यार, आतमध्ये टाइमपास नको करूस. चल, अरे चल, प्लीज प्लीज प्लीज, चल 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 चल, टाइमपास नको यार, चल चल चल, ये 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 ये, अरे ये, अरे ये ये ये, प्लीज प्लीज, चल चल पुढे, चल पुढे. That's it, I guess. After literally devouring असं the जांभळं, look what I found.
आणि वर्षात.
कापे गरे, म्हणजे कोकणचा मेवा काही संपत नाही. This is what I miss in रसाळ गरे. हे जे टेक्स्चर असतं ना याचं आणि जी टेस्ट लागते ती रसाळ गऱ्यांमध्ये मिळत नाही आपल्याला.
बघ वर कसं लावून दे.